Fakt Marathi, Fakt Marathi.
पण त्यासाठी फक्त एकच करा, घरी गेल्यावर आपल्या नवऱ्याचा हात आपल्या डोक्यावर ठेवून त्याला फक्त एकच प्रश्न विचारा की तो तुमच्याशी एकनिष्ठ आहे का? जर का त्याचा हात थरथरला नाही किंवा त्यांनी तुमच्या डोक्यावर हात काढून घेतला नाही तर तुमच्यासारख्या भाग्यवान तुम्हीच. अहो, संस्कृतीची, संस्कारांची खरी शिल्पकार स्त्रीच असते. तीच देत असते आकार पिढ्यानपिढ्या. म्हणूनच म्हणतेय, स्वतःतली शक्ती ओळखा, माणसं पारखायला शिका. मला निवडून देऊ नका हेच सांगायला मी इथे आली आहे. मास्तरांसारख्या देव माणसाला शेंदूर पुसून दगड बनवलेलं मी नाही पाहू शकत. मी आणि माझे कुटुंबीय आम्ही हे गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हणूनच मला निवडून देऊ नका. तुम्ही मतदार राजे आहात. गावाच्या उत्कर्षासाठी निष्ठावान, निस्पृह आणि दूरदृष्टी असलेल्या माणसाची गरज आहे, हे काय मी तुम्हाला सांगायला हवं?
मतदार येडाखोळा असतो रे, तो इथून नाही इथून विचार करतो. सगळ्यांना काळजालाच हात घातला.
मग आता करायचं काय?
हिसाब हिसाब बराबर करायचा. तिनं मतदाराच्या काळजाला हात घातला, मी जानकीच्या काळजाला हात घालणार. जानकीच्या वर्मावरच खाव घालणार.
माझा हक्क तो कसा असेल? मीही नाही पाहू शकत जानकी. जानकीच्या कुटुंबात माझं स्थान काय? गाव सोडू आणि कुठे जाऊ? माझं आहे तरी कोण?
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ, अरे माझं बाळ दे.
ताई, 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 मानव, मानव,
अरे कोण आहेस तू? माझं बाळ दे. सोड माझ्या बाळाला, सोड माझ्या बाळाला. कोण आहेस तू? सोड माझ्या बाळाला, माझं बाळ दे. संताराम तू नीच चांडाळा, दे माझ्या बाळाला.
तुला बाळ पाहिजे ना?
हो.
तू या बाळाची मोठी आहे ना?
हो संताराम, हे बघ, या बाळाशी काय वैर आहे तुझं? माझं बाळ दे मला.
नाही, पण ह्याच्या आईबापाशी तर आहे.
म्हणजे काय करायचं ते आई बापाशी कर. माझं बाळ दे.
चाल, नुसतं गाव सोडून जमणार नाही, उमेदवारी मागे घ्यायला पाहिजे.
नाही, ती उमेदवारी पण मागे घेणार नाही आणि हे गाव पण सोडणार नाही. माझं बाळ दे मला.
हट.
संताराम, संताराम, माझं बाळ, माझं बाळ दे, माझं बाळ.
ए, ए, येडे, ए, दगड खाली टाक.
संताराम, निमूटपणे माझ्या बाळाला ठेव आणि चालतं होईत ना, नाहीतर हा दगडच घालीन तुझ्या टाळक्यात.
बघून घेईन, बघून घेईन तुम्हाला. हा नुसता ट्रेलर होता, पुरा पिक्चर अजून बाकी आहे. उमेदवारी मागे नाही घेतली ना, वाजत गाजत गावाच्या बाहेर काढीन. मतदाराच्या काळजाला हात घालता काय? हे बघ काळीज, कधी पण देईन पाय.
संताराम, माझं बाळ.
ताई, ताई,
गायत्री, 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 तरी मी तुला सांगत होतो बाळाला त्या वेडीच्या हातात देऊ नको म्हणून.
अहो,
बाळाला काही झालं ना तर तुला पण वेड लागणार. आता सांग काय करू?
तुम्ही आधी शांत व्हा. काही होणार नाही आपल्या बाळाला. बाळाची मोठी आई आहे त्याच्याबरोबर.
जानकी, जानकी, जानकी,
बाळ,
जानकी.
कुठे गेली होतीस? कुठे गेली होतीस बाळाला घेऊन? तुला किती वेळा सांगितलं असं घर सोडून जाऊ नको म्हणून, मग का वागते असं? अगं जानकीकडे बघ, बघ काय अवस्था झाली आहे तिची. तुझ्यामुळे ना जगणं कठीण झालंय. तू जा इकडनं, म्हणजे तुला तुझ्या मनासारखं वागता येईल. जा बाई जा, हात जोडतो मी.
मानव, का ओरडताय तुम्ही ताईला? एक वेळ मी हे घर सोडून जाईन, पण ताई नाही जाणार. तुमच्या प्रेमावर पहिला अधिकार तिचाच आहे. सगळ्यांनी तिच्यावर अन्यायच केलाय. मी नाही तो होऊ देणार आणि तुम्ही करू नका. समजून घ्या तिला. माझी शपथ आहे तुम्हाला.
जा बाई जा, हात जोडतो मी.
आज एवढ्या पणत्या का लावतीयस? कुठला सण वगैरे आहे का आज?
नाही, या घरातला अंधार दूर करायचा आहे मला जानकी. तू शिकवलंस ना मला, अंधारात लावलेला एक दिवा आधार देतो जगण्याला. जानकी, तू मला जगण्याची उर्मी दिलीस, प्रेम दिलंस, तुझं बाळही माझ्या पदरात टाकलंस. अख्खं आयुष्य उजळून निघालं बघ. आणि आता तुझं घर, तुझा संसार अंधारात नाही पाहू शकत मी.
माझं घर? अगं ताई, आता हे सगळं तुझंही आहे. चल आज चल.
<chuckles> खरंच हे घर माझं आहे. कसं आहे ना जानकी, मास्तरांच्या नावाने कुंकू लावणार तू, मास्तरांच्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालणार तू, मास्तरांची बायको म्हणून गावात मिरवणार तू, सभेत त्यांच्या नावाने फुशारक्या मारणार तूच. तो हक्क तू मला कधी दिलास नाही ना? अगं एक खोटारडी आणि भंपक बाई आहेस तू.
ताई, अगं काय बोलतेस तू हे?
खरं तेच बोलते. मला तुझी सवत म्हणवतेस ना? मग मास्तरांच्या नावाचं कुंकू लावतेस मला? त्यांच्या नावाचं मंगळसूत्र आहे माझ्या गळ्यात? मतदारांच्या काळजाला हात घालण्यासाठी मात्र माझा कठपुतलीसारखा वापर केलास तू. माणुसकीच्या मोठ्या फुशारक्या मारतेस ना, पण प्रत्यक्षात तू इथे संतरामसारखी हलकट बाई आहेस, आतल्या गाठीची पक्की राजकारणी.
नाही ताई, मी राजकारणी नाही असं नको ग बोलूस तू. तुला मी आत्ताच्या आत्ता कुंकू लावते. तू इथेच थांब, तू इथेच थांब, मी आले. ताई, ताई, कुठे गेलीस ग तू? आता मी कुठे शोधू तुला?
माझा शोध घेऊ नकोस जानकी.
माझ्यावर विश्वास नाहीये का ग ताई तुझा? मास्तरांना मी काय उत्तर देऊ?
सांग मास्तरांना, त्रिवेणी संगमात गंगा यमुना नदीचे प्रवाह दिसतात, पण सरस्वती नदी लुप्त होते.
हे घर तुझंच आहे ग ताई. बाळ, मास्तर सुद्धा. तू परत ये ग.
जानकी, मास्तरांना तुझ्या हुशारीची आणि प्रेमाची गरज आहे, माझ्या वेडाची नाही. मला क्षमा कर, तुला न सांगताच निघाले. सांगितलं असतं तर शपथ घालून अडवलं असतंस.
माझी शपथ आहे तुला ताई, तू परत ये तुझ्या घरी, तुझ्या बाळाकडे.
तुझ्या मास्तरांकडे.
आता ते शक्य नाही. मास्तरांची काळजी घे, सांभाळ त्यांना, त्यांच्या कुंकुवाची मंगळसूत्राची प्रतिष्ठा राख. बाळ मोठा झाल्यावर त्याला सांग, त्याला आणखी एक आई होती, मोठी आई.
मास्तर, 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 मास्तर,
हा आलो आलो.
मास्तर,
राम, काय झालं? हा, का ओरडतोयस?
मास्तर, गायत्री,
हा हा, कुठे आहे गायत्री?
गायत्रीने आत्महत्या केली.
ताई, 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 ताई.
ए ए गंगाराम, ए गंगाराम, गंगाराम दार उघड. ए अरे कोणीतरी दार उघडा रे. ए ए पांडोबा, पांडोबा, पांडोबा दार उघड.
दगडू, ए दगडू, अरे बाहेर ये दगडू, अरे गायत्री गेली, अरे चार खांदेकरी हवे दगडू.
अरे दार उघडा रे, अरे कोणीतरी दार उघडा. अरे गायत्री गेली रे. अरे गावानी माणुसकी सोडली का रे? अरे बाहेर या रे, मेल्यानंतर तरी खांदे द्यायला या.
प्रेतयात्रेला गावातले कुणीच येणार नाही. आपण इनमिन तीन माणसं.
तरीही माझ्या ताईची प्रेतयात्रा निघणार. तिची अखेरची इच्छा मी पूर्ण करणार. सुवासिनीचं लेणं लेऊनच ताई या घराबाहेर पडणार.
सौभाग्य नाही नशिबी तरीही सुवासिनी मी. लेणे आहेव लेऊन गृहिणी नवी सजे मी. सवतीचं कुंकू, सवतीचं कुंकू. कधी बाजरी न सनई, झडला न चौघडाही, वाजंत्री ना वराडी, ना सोबती मुराळे, नांदावया तरीही नवरी निघे जणू मी. लेणे आहेव लेऊन गृहिणी नवी सजे मी. सवतीचं कुंकू, सवतीचं कुंकू. विधिवत पती विनाजी, पत्नी पती व्रतामी. आदि आदिम अंते माता युगंधरामी.
प्रीती युगांतरीची सर्वांगी माळूनी मी लेणे अहेव लेऊन गृहिणी नवे सजे मी. सवतीचं कुंकू, सवतीचं कुंकू.
कुठे झाले? हा?
तुम्ही माझ्याशी एकनिष्ठ आहात? मग मला कोणताही प्रश्न विचारण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुमच्यामुळे, तुमच्या राजकारणामुळे एका अबलेला आपला जीव द्यावा लागला. आता माझी शक्ती मी ओळखलीय, माणसं पारखायलाही शिकलीय. जानकीला मी एकटं पडून देणार नाही.
थांब सुनबाई, मीही येते तुझ्याबरोबर. मीही तुझ्या सासऱ्याला एकटं पडू देणार नाही.
गायत्री, या अभागी बापाला माफ कर, माफ कर. तुझे आभार कसे मानू पोरी. स्वतःच्या पोरीवर अन्याय केला मी, पण तू तिला प्रेम दिलंस, आधार दिलास. कन्यादानाचं पुण्य माझ्या पदरात नाही पडलं, करंटा ठरलो मी. पण तू तुझ्या कुंकवाचं दान देऊन तिची इच्छा पूर्ण केलीस. ती मास्तरची होती आणि मास्तरची होऊन सुवासिनी बनून गेली.
आता तिचा आत्मा नाही तळमळत राहणार. शांतपणे ती आता अनंतात विलीन होऊन जाईल. गायत्री, माफ कर पोरी, माफ कर.
मास्तर, गायत्री गेली त्यावेळेला त्या वडाच्या झाडाखाली हे गाठोडं सापडलं.
मानव, मी तुमचीच बायको म्हणून मरणार. मानव, मानव, मी तुमचंच कुंकू लावणार. मानव.
गायत्री.
झेपावतो ते व्यास्तव आणि पतंग जळतो, आसक्ती शाप येथे जन्मा पुरून उरतो. जरिया कथे व्यथे सहित निर्माल्य झाले मी, लेणे अहेव लेऊन गृहिणी नवी सजे मी. सवतीचं कुंकू, सवतीचं कुंकू, सवतीचं कुंकू,
ताई, मी तुला वचन देते, मी सांभाळीन मास्तरांना आणि बाळालाही. तुझ्या या सवतीच्या कुंकवाची प्रतिष्ठा मी राखीन. हे तुझं कुंकू.
सवतीचं Kunku, Swaticha Kunku.